एकतानगरमधील पूर ओसरल्यानंतरची नागरिकांची परिस्थिती आणि प्रतिक्रिया. एकतानगरमध्ये पावसाचे थैमान, पूर ओसरल्यानंतरही परिस्थिती गंभीर असल्याचं पाहायला मिळत आहे. अचानक आलेल्या पाण्यामुळे लोकांच्या घरात व दुकानात पाणी शिरल्यामुळे लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लोकांचे घरातील सामान, भांडी वाहून गेले आहेत. दुकानांचे प्रचंड मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाचे आणि महानगरपालिकाचे कोणत्याही प्रकारचे सहकार्य झाले नसल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. याआधी कोणतीही पूर्वकल्पना दिली नव्हती. पूर्वकल्पना दिली असती तर नुकसान काही प्रमाणात कमी झाले असते, असे या नागरिकांचे म्हणणे आहे.
आमचं टेलरिंगचं दुकान आहे. आमचं खूप नुकसान झालं. लोकांच्या साड्या होत्या 10-20-20 हजारांचं. आमचं मशीन गेलं, इस्त्री गेलं, मशीन गेलं, काउंटर गेलं, खूप नुकसान झालं. आधी आम्हाला काही कल्पना दिल्या नाही की पाणी येईल म्हणून. अजून काहीच नाही मदत भेटली, काही मदत भेटली नाही आम्हाला. आमचं खूप नुकसान झालं. अख्खं दुकान पाणीमध्ये गेलं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.